AWAZ कसमादेचा. केंद्र शासनानं कांदा निर्यातीसाठी प्रोत्साहन देऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी आमदार दिलीप बोरसे यांनी औचित्याच्या मुद्द्यांद्वारे विधानसभेत केली. गुरुवारी दिनांक सतरा रोजी विधिमंडळाचं कामकाज सुरू झाल्यानंतर आमदार बोरसे यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करत चर्चेत सहभाग घेतला.
महाराज, औचित्याच्या मुद्द्याने आम्ही आपलं शासनाला लक्ष वेधतो की माझ्या baglan मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन झालेलं असून सदर कांद्याच्या खरेदी विक्रीसाठी येणाऱ्या ज्या असंख्य अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी प्रामुख्याने व्यापाऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात येत असतात. म्हणून व्यापाऱ्यांना निर्यात धोरणामध्ये थोड्याफार पद्धतीने मदत करावी असं मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो. प्रामुख्याने माझ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणे का कांद्याची कांद्याचं प्रचंड असं उत्पादन झाल्यामुळे बांगलादेशसारख्या देशाशी क निर्यातीचं धोरण आखून खुलं करावं व कांद्याच्या बाबतीत शेतकऱ्यांना सरकारच्या वतीनं म्हणजे महाराष्ट्र राज्याच्या वतीनं क्विंटल मागं दोनशे रुपयाचं अनुदान व केंद्र सरकारच्या माध्यमातून तीनशे रुपयाचं अनुदान प्रति क्विंटल देण्याची शिफारस राज्य सरकारने करावी ही नम्र विनंती करतो.
सद्यस्थितीत कांद्याचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात घसरल्यानं कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणीत सापडला आहे. कांदा उत्पादकांना दिलासा देण्यासाठी लोकप्रतिनिधींनी आवाज उठवण्याची मागणी होत असताना त्याची दखल घेत आमदार बोरसे यांनी अधिवेशनादरम्यान थेट चर्चेत सहभागी होत या प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधलं. यामुळे कांदा उत्पादकांनी आमदार बोरसे यांच्या भूमिकेचं स्वागत करून त्यांचं अभिनंदन केलं.